बहुभाषिक भाऊबाबा वंजारी संघ चौथा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. या वर्धापन दिनानिमित्त पुणे येथे राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सुशीला मोराळे होत्या. महाराष्ट्रातील प्रमुख मान्यवर बाळासाहेब सानप, जय भगवान महासंघ, विनोदभाऊ वाघ, सिंदखेड राजा दादासाहेब मुंडे, कांचनकुमार चाटे, महादेवराव दराडे, अविनाश बुधवंतनगर, लक्ष्मण लटपटे, ॲडव्होकेट प्रीती जाधवर, नवनाथ खेडकर, राहुल जाधवर, लातूर पुरस्कारार्थी आणि भारत घुगे अशा महाराष्ट्रातील सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या 50 समाज बांधवांचा सत्कार करण्यात आला आहे.
आणि सर्व क्षेत्रामध्ये काम करणारे अंजन कुमार चाटे साहेब, हरिरामजी हरिदास मुंडे साहेब, कार्यक्रमच्या अध्यक्षा सुशीलाताई मोराळे बुलंद तोफ महाराष्ट्राची, लक्ष्मीताई गडकर, दराडे साहेब, वाघ साहेब, दादासाहेब मुंडे, खेडकर साहेब आणि व्यासपीठ आणि सर्व खाल्ले दोस्तो, ह्या मॅडमचे, गडकर मॅडमचे कौतुक करा एवढी कमी आहे. ही नवीन संस्था कमीत कमी 4 वर्षात उभा केली आहे. जशी संस्था उभा केली तशी पासून याचे कार्यक्रम चालू आहे. का मला वाटतं की या कार्यक्रमाला गर्दी का होत नाही, कुठे दुःख वाटते मला. माणसं इथे येऊन सुद्धा जर कार्यक्रमाला उपस्थित लावतात आणि लगेच निघून जातात. अरे काम तर दुनियाचं आहे. पण ती एक हँडिकॅप महिला, अपंग महिला असून आपल्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या जे बी समाजामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या अशा लोकांनी ते महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून एक एक माणूस हे करतात. मला तर वाटतं माझ्या कार्यक्रमाला आवर्जून उभं राहावं आणि स्वतः अंग झोकून आपण सुद्धा काम करावं ह्या कार्यक्रमाकरता. पण लोकांची काय अशी भावना बिघडलेली आहे की काही नाही, प्रत्येकाचं मागं काम आहे, प्रत्येक बेदर कामाचा कोणी माणूस नाही असं जे जन्माला तो कामाचाच माणूस आहे. जोपर्यंत आपण आखरीला जात नाही तोपर्यंत कामच आहे माणसामागं. पण जिथं समजा एखादा लावणीचा प्रोग्राम असला तर इथं गर्दी झाली असती, तुरमट झाली असती या कार्यक्रमात. पण समाजाचं काम आहे, समाजाचं काही देणं आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून कोणताही समाज आपला एका ठिकाणी येतोय, समाजाच्या माणसांच्या ओळखी होतात. असे दिग्गज नेते मोठे मोठे लोक आज आपल्या भाषणातून सांगितले किंवा माझ्याकडे कुठलं तरी काम करत असलं तर मी रात्रंदिवस मी काम करत आहे. तसेच मोराळे ताई सुद्धा एवढ्या शेड्यूल त्याची बिझी आहे तरी त्यांच्यातून मी आता हे कमीत कमी चौथ्या कार्यक्रमाला त्यांच्यासोबतच आहे, असा कुठलाच कारण मिस करीत नाही. तसेच दराडे साहेब, वाघ साहेब, दादासाहेब मुंडे साहेब असे अनेक आणि केशवरावजी आमचे वदेगावकर ते सुद्धा आपण प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित आहेत. पण अशा कार्यक्रमाला आवर्जून उभा राहावा आणि मी इथं थांबतो. मी लक्ष्मण लटपटे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, या संघटनेचं काम करत अशा उपकाँग्रेसच्या याच्यावर काम केलो, पण आता पक्ष सोडून फक्त संघटनेचं काम करत आहे. मला आजपर्यंत कमीत कमी आता हे 1308वा पुरस्कार पर्यंत आहे आजचा. म्हणजे आता उद्या बीडला मी आमचा ते गणेश माने साहेबाचा कार्यक्रम आहे तिथं HPC, घेतलं जाईल रयत सामाजिक प्रतिष्ठान 10 काठीचा. अशा मी प्रत्येक कामामध्ये मी अंगझोकून स्वतः काम करतो. मी लाच फीस मागित नाही, कुठलाच काही नाही. कोणाला जर संकट आलं तर अहोरात्र मी उभा असतोय. कोविडमध्ये कमीत कमी प्रत्येक लोकांना मी काम केलं आणि त्याच्यात मदत केली. तन मन धन रक्तदान दरवर्षी माझ्या हातानं कमीत कमी 1000 माणसाला रक्त जाते दरवर्षी. आणि 24 टाइम माझा टोल फ्री नंबर असल्यामुळे मी कधीच कोणाचा फोन मिस करीत नाही. लगेच आलेला लगेच उचलणार, होत नसलं तरी आपण भूमिका सांगणार की बाबा या माणसाला इथं भेटा. स्वतः औरंगाबादमध्ये असले साठे साहेब आहे, बीडमध्ये असले दादासाहेब आहे कोंडे, असे म्हणजे प्रत्येक ठिकाणी जर कोणाचं आपल्याला जर होत असलं तर मी बिलकुल करीत असतोय. आणि मला इथं व्यासपीठावर संधी दिली आदरणीय अध्यक्ष मॅडम, त्याच्यामुळे मी इथं थोडं थांबतो. आणि आवर्जून या कार्यक्रमाला सर्वांना आता जरी कमी असला पण हे कार्यक्रम कसं आहे की एक एक माणूस एक एक लाख माणसाचा पाठबळ आहे. जरी तुम्ही इथं कमी दिसला असता पण हे माणसं कमी कमी एक एक लाख माणसाचे ते आणू शकतात आणि पाठबळ आहे. ते एक माणूस आला म्हणजे 1 लाख माणूस आले. इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भगवान बाबा, जय OBC.
Bureau report, Star Maharashtra News, Pune.